मित्रांनो, नातं म्हटलं की त्यात भांडणं आलीच. पण मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा असं पाहतो की भांडणं ही होतच असतात, कटकटी वाढत जातात. कितीही काही केलं तर कटकट थांबायची नावच घेत नाही. तर मित्रांनो, प्रत्येकाला प्रश्न पडतो की आता काय करावं. तर यातून बऱ्याच जणांचे डिवोर्स देखील झालेले आहेत आणि याच्यातून बऱ्याच जणांचे ब्रेकअप देखील झालेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण असेच काही टिप्स जाणून घेणार आहोत ज्यामुळे आपण समजू शकतो की नात्यामध्ये होणारं भांडण त्याची तीव्रता कमी कशी करायची. बंद म्हणणार तर बंद तर होणार नाही, पण तीव्रता नक्की कमी करू शकतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपण काही टिप्स नक्की फॉलो करूया. चला तर मग आपण आता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवातच करूया. तर मित्रांनो, कितीही बिझी असाल तरी दिवसातून 10 ते 15 मिनिट वेळ काढून बोलत जा. याने तुमच्या दोघांमधील बॉन्डिंग आणि अटॅचमेंट टिकून राहण्यास जास्त मदत होते. नंबर 2, कधीच तिसऱ्या व्यक्तीसमोर भांडण करत जाऊ नका किंवा ओरडत जाऊ नका. नातं थोडं रोमॅन्टिक पाहिजे, थोडं रोमॅन्टिक बोलत जा. त्यामुळे एकमेकांमधील फिलिंग्स वाढत जातात, ओढ वाढत जाते. मित्रांनो बघा, आणखी एक म्हणजे एक जण रागवला तर दुसऱ्याने शांत बसावं. अधूनमधून फ्लर्ट म्हणजेच एकमेकांसोबत फ्लर्ट करत जा, हक्क दाखवत जा, नात्यात हट्ट करत जा, रागवतही जा आणि चिडतही जा. त्यामुळे नात्याचा बॅलन्स टिकून राहतो. तर मित्रांनो, या गोष्टी तुम्ही देखील फॉलो करा आणि सांगा मला तुमचे रिझल्ट्स काय आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपण आणखी एक चॅनल क्रिएट केलेलं आहे स्टडी विथ, तर तिथेही आपल्याला सेम टॉपिकवरती व्हिडिओ पाहण्यास मिळतील. तर मित्रांनो, तिथेही नक्की सपोर्ट करा. आणि हो, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि तुम्ही छान सपोर्ट करताय. जिथं ज्याप्रमाणे या चॅनलला तुम्ही सपोर्ट करताय त्याप्रमाणे त्याला देखील सपोर्ट करा. तर नक्की जाऊन फॉलो करा स्टडी विथ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून.